नमस्कार, मी मयुरेश वाघ, आपण पाहतात News eleven Maharashtra. आज बारा एप्रिल आहे आणि आपण बघितलं तर विरार वेस्टला स्टेशनपासून ते विठ्ठल मंदिरापर्यंत संध्याकाळी चालायला सुद्धा जागा नसते. इतकी प्रचंड एक तर रस्ता अरुंद, त्याच्यामध्ये स्कायवॉक, त्याच्यामध्ये टू व्हीलरचं पार्किंग, त्याच्यामध्ये फेरीवाले, अशा पद्धतीने लोकांची कोंडी होते, पाय ठेवायला जागा नसते. त्यामुळे लोक सातत्याने इकडे तक्रारी करतात, महानगरपालिका कोणतीही कारवाई करत नाही असं म्हणणं आहे. त्यामुळे आज अखेर महानगरपालिकेचे कर्मचारी इकडे कारवाई करण्यासाठी आलेले आहेत. रस्त्यावर जे बसलेले आहेत त्यांच्यावर नियमानुसार महानगरपालिकेकडनं कारवाई होते आणि जप्त केलेलं सामान आपण बघू शकतो की ह्याच्यात खरं तर हे दुकानदार हे दुकानदार ह्या दुकानदार दुकानांच्या समोर बाईक पार्क होतात, बाईक त्यांच्याकडे खरेदी करण्यासाठी येणारे ग्राहक, यामुळे वाहतूक कोंडीमध्ये भर पडते. जर तुम्ही बघितला पूर्ण स्टेशन परिसर आधीचा बिनकामाचा स्कायवॉक बनवून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे अशा पद्धतीने अतिक्रमण सर्व दुकानांच्या समोर झालेली आहेत. त्यामुळे महानगरपालिकेकडनं लोकांची अशी अपेक्षा आहे की दररोज ही कारवाई व्हायला पाहिजे आणि स्टेशनपासून दीडशे ते अडीचशे मीटर परिसर हा मोकळा राहायला पाहिजे. हा परिसर मोकळा म्हणजे कोणतीही जर अनुचित घटना घडली, ॲम्ब्युलन्स जायची असेल किंवा ॲम्ब्युलन्स जर जायची असेल, फायर ब्रिगेडची गाडी जायची असेल तर रस्ता मोकळा असला पाहिजे. यासाठी हे सगळं जे आहे ते मोकळं परिसर, मोकळा परिसर असणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी ही कारवाई इकडे विरार वेस्टला केली जात आहे. महानगरपालिकेची कारवाई होते कळल्यानंतर खरं तर निघून जातात बाकीचे जे फेरीवाले ते लोक, हे आपला माल घेऊन निघून जातात. खरं तर कोणाचंच नुकसान होऊ नये, लोकांचं नुकसान होऊ नये अशीच इच्छा आहे.
हे बघा, स्टेशन परिसरामध्ये विरारची अवस्था काय आहे. की विरारच्या अवस्थेमध्ये जागा सुद्धा, पाय ठेवायला सुद्धा जागा नाहीये. टू व्हीलर पार्क केलेले आहेत, त्याच्यामध्ये सगळे फेरीवाले, फुल विक्रेते, भाजी विक्रेते, होलसेल विक्रेते सगळे बसलेले आहेत. हाच विरारचा विकास. आणि विकासाच्या मुद्द्यावर काही लोक म्हणतात की आम्ही निवडणूक लढवणार. खरं तर कष्टकरी गोरगरीब लोक आहेत, यांच्यावर कोणतीही कारवाई होऊ नये असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत आहे. त्यांना स्वतंत्र जागा दिली जावी, फेरीवाला विक्रेत्यांसाठी झोन केला जावा. परंतु ह्या सगळ्या लोकांना स्टेशन परिसरच पाहिजे असतो. झटपट ग्राहक मिळतात, तिकडेच त्यांना बसायचं असतं आणि तिकडेच बसून धंदा करायचा असतो. तर असं होणं शक्य होणार नाही. काही लोक हे काही लोक हे खूपच कष्टकरी वर्गातनं येतात, अल्प उत्पन्न गटातले आहेत, परंतु स्टेशन परिसर हा मोकळा राहायला पाहिजे. याच्यामध्ये काही कोर्टाचे सुद्धा आदेश आहेत की दीडशे मीटर अडीचशे मीटर परिसरापर्यंत. ए जाऊ दे, नुकसान करू नको दीपक, ते त्यांचं पडलं बघ. आपण ना परिसर बघितला, सगळा स्टेशन परिसर बघा, रिक्षा आहेत.
म्हणजे पन्नासला घेतोय, साठला देतोय, साठला अर्धा किलो.
महानगरपालिकेकडे सुद्धा वारंवार तक्रारी येत आहेत. आता तर विरार रेल्वे स्टेशनच्या तिकडे रिक्षा स्टँड आतला बंद केला आहे. बाहेर या रिक्षा कशा पण उभ्या राहतात, लोकांना पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. आणि एकीकडे विकासाच्या मुद्द्यावर राजकीय पक्ष म्हणतात की निवडणूक लढवतोय, परंतु जर परिस्थिती बघितली तर एखाद्या नगरपंचायतीपेक्षा पण खालच्या दर्जाचा कारभार या प्रशासनाचा इकडे राहिलेला आहे. त्यामुळे इकडे एकीकडे नो एंट्री लिहिलं आहे, वन वे केलेला आहे. वन वेसाठी आम्ही गेल्या वर्षी किती प्रयत्न केले. गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून आम्ही वन वे मी प्रय माझा प्रयत्न करून महानगरपालिका आणि ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून वन वे सुरू करून घेतला, परंतु त्याच्यानंतर सुद्धा फेरीवाले यांना हे कायद्याच्या कक्षेत येतच नाहीत. अशा पद्धतीने त्यांच्यावर कोणती कारवाई नाही. टू व्हीलरवाल्यांवर फक्त टोईंगची कारवाई होते, फोर व्हीलरवाल्यांवर कोणती कारवाई होत नाही. दुकानदारांनी पुढे अतिक्रमणं केलेली आहेत, त्यांच्यावर कोणती कारवाई नाही. त्यामुळे एक लोकांमध्ये रोष होता आणि लोकांनी जर आपण बघितलं तर महाराष्ट्र सुरक्षा बल एम एस एफचे जे जवान आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये ही कारवाई केली जाते. कारण कधी कधी एम एस एफ कधी कधी फेरीवाले कर्मचाऱ्यांवर अटॅक करण्याचा किंवा वादाचा प्रसंग सुद्धा होतात, कारण त्यांचा माल उचलला जातो. कारण शेवटी तोच त्यांचा धंदा असतो. मी त्यांच्या कुठल्याही फेरीवाल्या कुठल्याही विक्रेत्याच्या विरोधामध्ये नाही आहेत, परंतु त्या लोकांनी सुद्धा हे समजून घ्यायला पाहिजे की नियमांचं पालन केलं पाहिजे. रस्ते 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 मोकळे ठेवले पाहिजेत, पदोपद. आता तुम्ही जर बघितलं तर जो डोंगरपाड्याला डोंगरपाड्यात मच्छीवाल्या बसतात, जिकडे वेस्टला ब्रिज उतरल्यानंतर तिकडे त्या आता मच्छीवाल्या सगळ्या या फुटपाथवर बसतात. त्यामुळे नियोजन पंधरा वर्ष महानगरपालिकेला झाले, पंधरा वर्षात अजून राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी ही महानगरपालिका करू शकली नाही. मला लोकांचे फोन आले, हाऊस टॅक्स भरला नाही तर महानगरपालिकेचे कर्मचारी सील करायला जातात फ्लॅट. मग अशा वेळेला जर तुम्ही फ्लॅट सील करायला जातात, शहरातल्या नागरिकांना काय दर्जेदार नागरी सुविधा तुम्ही पुरवता? मॅरेथॉन तुम्हाला मुंबईसारखी करायची असते, सगळं तुम्हाला मुंबईसारखं चमकोगिरी जिकडे करायची तिकडे मुंबईसारखी. आणि ज्या वेळेला नागरिकांना रुंद रस्ते असतील, त्याचबरोबर उत्तम दर्जाचे रस्ते असतील, चांगलं पाणी पुरवठा नियोजन, स्टेशन परिसरामध्ये नियोजन, या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. पण दुर्दैवाने त्या कुठल्या होताना दिसत नाहीत आणि याच्यामध्ये महानगरपालिका ही सपशेल अपयशी ठरलेली आहे. त्यामुळे आता बघा, काही लोक काही लोकांवर कारवाई केली आहे, काही लोकांवर कारवाई केलेली नाही आहे.
या बाबतीत बाकी याबाबतचे बाकीचे अपडेट आपण देत राहूया. काय कारवाई होत आहे, एक दिवसापुरता दिखावा होतो का नियमितपणे कारवाई होते आणि याच्यामध्ये काही सुधारणा होते, याबाबतचे अपडेट आपण देत राहूया. यश जानी यांनी म्हटलं वन वे कुठे गेला? रोज प्रश्न लोक मला live मध्ये विचारतात की वन वन वे तुम्ही मयुरेश भाऊ केला त्याचा काय फायदा झाला. माझी या लाईव्हच्या माध्यमातून एकच भूमिका आहे की कोणत्याही फेरीवाल्याचं, कोणत्याही विक्रेत्याचं हे नुकसान होता कामा नये, त्याला उपजीविका करण्याचा अधिकार आहे. परंतु कारवाई झाली तर ती सगळ्यांवर शंभर टक्के समान व्हायला पाहिजे आणि नियमानुसार व्हायला पाहिजे, नाहीतर मग कारवाईला त्या काय अर्थ राहणार नाही. एकाला एक नाही, दुसऱ्याला दुसरा न्याय आणि एकावर कारवाई होते दुसऱ्यावर होत नाहीये, असं व्हायला नको. हे माझं स्पष्ट मत आहे. त्यामुळे त्याची दखल महानगरपालिका घेईल असं मला वाटते. समीर चौधरी यांनी म्हटलं चांगली कारवाई आहे पण सतत व्हायला पाहिजे, उद्या येऊन बसतील. बरोबर आहे समीरजी, फेरीवाल्यांचा हाच सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की आज एक दिवस कारवाई केली का तेवढं तेवढं महानगरपालिकेची गाडी गेली का लगेच दोन तासांनी येऊन बसतात. हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, याच्यात आपण लक्ष देत राहूया. काही तुमच्या सूचना असतील तर कॉमेंटमध्ये जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.